हॅलो.
हॅलो हॅलो.
हां हां, बोला ताई.
हा ताई, सुनीता तुम्ही राजपूत ना?
हो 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 हो, बोला ना.
<laughs> हो ताई, मी आधी तुम्हाला नाही का दोन वेळा नाही का मेसेज पण केला होता, कॉल पण केला होता.
तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
हो.
हां, नाव सांगायचं आहे?
मी सारिका मारुती सातपुते.
हां, काय अनुभव आला ताई?
अनुभव आता बरेचसे आलेत. मी नाही का स्वामी सेवेमध्ये एक दीड वर्ष झाले आलेली.
हां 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 हां.
त्या स्वामींचं मला काही माहिती नव्हतं, माझ्या मावशीमुळे मी आली ना.
हां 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 हां, बरोबर आलं.
<laughs> मला तर आता इतका आनंद होतोय ना तुमच्याशी बोलून.
हां हां. <laughs> होय.
<laughs>
हो. मग?
मला आहे ना पहिल्यांदा आहे ना मला माझ्या मावशीचं आहे ना हे करायचंय की नाही का तिने स्वामी सेवेमध्ये मला आणलं, तिचं मनापासून धन्यवाद.
हां हां हां. बरोबर. हो हो, खरंय खरंय.
हां, कारण ती मी माझी परिस्थिती पाहिलेली ना, मी टेन्शनमध्ये होते, डिप्रेशनमध्ये होते.
बरोबर बरोबर.
हां हां, त्यावेळेस मला काही माहिती नव्हतं.
हां.
तिने मला हे सांगितलं, त्यानंतर मी करायला लागले ना.
हां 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 हां.
त्यानंतर मला चांगले अनुभव आले स्वामींचे.
हां, काय काय आले ताई अनुभव?
आता पहिला अनुभव म्हणजे नाही का, मला मी दोन चार दिवसापूर्वी म्हणजे दोन तीन दिवसच झाले होते मी चालू केलेली सेवा ना,
हां हां हां.
नामस्मरण स्वामींचं.
हां हां.
त्यानंतर एक फुलपाखरू आलेलं अचानक संध्याकाळचं घरामध्ये.
अच्छा. हां हां.
तर मी ते मावशीला सांगितलं आणि कधीच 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 आलेलं नाही फुलपाखरू.
ओ. हां.
<laughs> मग ते मी मावशीला सांगितलं, अगं असं असं आहे.
हां.
ती म्हणली अगं स्वामी आले होते. <laughs>
हो ना, बघा.
हो. आणि हां, त्यानंतर म्हणजे आत्ता म्हणजे माझे मिस्टर एक्सपायर झाले ना,
हां हां हां.
त्यांना आता दहा एक महिने झाले.
कसे काय हो ताई?
त्यांना कावीळ झाली होती ना, ती पोटामध्ये उतरली पाणी.
अरे अरे. हां.
आम्ही मस्त प्रयत्न केला. मी नाही का त्यांच्या तुमच्या दुसरे जे नंबर आहेत ना त्यांच्याकडनं सेवा पण घेतली होती, पण त्याचा काहीच उपयोग नाही झाला.
हं. बापरे. मग मुलं केवढे आहेत ताई तुमचे?
माझ्या दोन मुली आहेत मोठ्या, त्यांची दोघींची लग्न झाली. एक छोटा मुलगा आहे, आत्ता तो काम करतोय, शाळा पण शिकतोय ना.
अच्छा अच्छा. हां हां. हं. हां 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 हां.
आम्ही दोघंच असतो.
अच्छा. हां हां.
हां, ते ज्यावेळेस म्हणजे त्यांचं ते चालू होतं ना सिच्युएशन त्याच्या, हां म्हणजे शेवटचे जे आदल्या दिवशी त्यांचं जे चालू होतं का त्यांचा मार्ग जाण्याचा, त्यावेळेस म्हणजे ना इतकं हे झालं, मी पण टेन्शनमध्ये होते की मी मुलींना सांगू शकत नव्हते की नाही का हे जाणार आहेत म्हणून तुमचे पप्पा.
हं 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 हं. हं हं हं. आई गं.
हा ना, कारण दोघी पण बाळातनीच होत्या ना, त्यांना सांगू शकत पण नव्हतो की असं होणार आहे म्हणून.
अरे! हां, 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 हां.
बारक्या मुलीला तीन चार महिने गेले होते, तिला पण नाही का सांगू शकत नव्हतो आम्ही.
बरोबर. हां, हां.
हा ना, मोठी मुलगी डिलेवरीला आली होती, तिला पंधरा दिवसच झाले होते.
बापरे! अगं बाई! म्हणजे तुमची केवढी कसरत हो ताई.
हा ना, एवढी मोठी कसरत की नाही का मी माझं दुःख त्यांना सांगू शकत पण नव्हते.
बरोबर. हां.
आणि मग त्या दिवशी संध्याकाळी शेवटचे म्हणजे त्यांचे जे चालू होते ना, त्या त्या टेन्शनमध्ये माझं मी डिप्रेशनमध्ये गेले की मलाच माझं काही कळलं नाही.
हं, हं, हं.
त्या डिप्रेशनमध्ये मी फक्त स्वामी स्वामी करत होते.
बाई गं!
हां, फक्त स्वामी स्वामी स्वामींचंच नुसतं नामस्मरण करत होते.
हां, हां.
काय झालं होतं काय माहिती, मला तो दिवसच आठवत नाही.
बापरे! आई गं! हं.
घरची पण सगळे टेन्शनमध्ये होते. मग माझ्या छोट्या दिरानी माझ्या मावशीला फोन केला की नाही का वहिनींचं असं असं आहे, तुम्ही लगेच या आत्ताच्या आत्ता.
हां. हां. हां.
की नाही का त्यांना पण टेन्शन होतं की नाही का भाऊ पण जाणार आहे आणि वहिनीला परत काही जर झालं तर नाही का काय करायचं.
बापरे! हां, हां. साहजिक, साहजिक. बरोबर आहे. साहजिक आहे ना ताई.
हो हो, ती नाही का हिंजवडीला राहती ना, मग ती ना रात्रीच्या दोन वाजता माझा भाऊ आणि ती गाडी स्वतःची घेऊन आली तेवढ्या ह्याच्यामध्ये रात्री.
हं. हं. बापरे!
हा ना, आणि मग मला आठवतच नाही की नेमकं काय झालं त्यावेळेस काय नाही.
मग? बापरे! फारच वाईट झालं हो ताई.
मी तिला म्हणायची अगं मावशी स्वामी आलेत आणि स्वामी आता ह्यांना घेऊन जाणार आहे.
असं बोलल्या तुम्ही?
हा.
बापरे!
<laughs> आणि ती पण म्हणायची अगं काय नाही काय नाही, म्हणजे ती मला समजवत होती तू फक्त स्वामींचं नाव घे.
बाई गं! हां.
आणि मला स्वामी हा शब्द सुद्धा नंतर बोलता येत नव्हता ताई.
बाई गं!
म्हणजे माझी वाचाच गेली होती की मला बोलताच येत नव्हतं की स्वामी पण. मग तिने आल्याच्या नंतर मला बोलायला लागलं, तू स्वामी स्वामी समर्थ म्हण, स्वामी समर्थ म्हण. त्यानंतर एक तासाच्या नंतर ती आल्याच्या नंतर मला स्वामी समर्थ म्हणायला यायला लागलं.
बापरे!
मला बोलता सकट येत नव्हतं.
आधार वाटला, आधार वाटला तुम्हाला. हां.
हो, म्हणजे जे काही जे आहे ना ते तिच्यामुळंच आहे आत्ता सध्या.
हं.
हम्म. तेच तिला मी, हो मोठी आहे माझी मावशी.
आणि मावशी मोठी आहे का? हं, हं. पण म्हणजे स्वामींनी तुम्हाला आधीच संकेत दिले हे सांगायचंय ना तुम्हाला?
हो मग काय. <laughs> त्यानंतर ते गेले सकाळी नाही का एक दीडच्या दरम्यान गेले.
बरोबर आहे. खरं आहे.
मी स्वामींना मी आधी नाही का तारक मंत्राचं त्यांना तीर्थ करून दिले ना अकरा वेळा आदल्या दिवशी.
हं. अरे बापरे!
तर हो, तर स्वामींना मी म्हटलं की आज शनिवार आहे, शनिवारचा पण त्यांचा जीव नका जाऊन देऊ.
हां, हां.
आणि मग नाही का परत अमावस्या होती ना, पण अमावस्याचं पण म्हटलं नका हे करू, मग अमावस्या लागायच्या आधीच मग त्यांचा जीव गेला.
हं, हं. हां, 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 हां.
म्हणजे स्वामींनी सगळं ऐकलं तुमचं.
असं स्वामींनी सगळं माझं करून घेतलं.
त्यांचं वय किती होतं ताई?
हा,
वय किती होतं? वय किती होतं?
वय त्यांचं पन्नासच असेल ना.
एवढं कमी होतं?
हो ना. ते काही टेन्शन मध्ये घरी पण असे भांडणं बिंडणं असायचे ना, मुलीं मुलींची पण लग्न झाली आणि ते काय घरगुती असतं ना थोडंफार, त्या टेन्शन मध्ये ते ड्रिंक करायला लागले.
हो, पण उगाच
त्यांना मग सगळ्यांनी समजून सांगितलं पण नाही ऐकलं त्यांनी.
अच्छा. आई गं.
हो ना.
पण मग कुटुंबाचं नुकसान होतं ना आपल्या.
हो ना. मग आता मुलींना इतकं वाईट वाटतंय ना, त्या आल्या ना की रडतातच.
बरोबर आहे ना ताई, साहजिक आहे.
हो ना. आता काही नाही बघा, माझी फक्त इच्छा आहे स्वामींकडं, माझ्या मुलांना फक्त व्यवस्थित राहू द्या,
होणार होणार ताई, सगळं व्यवस्थित आहे. आपली मुलं हेच तर महत्वाचे.
मला काहीच नकोय.
बरोबर. होईल ताई, सगळं छान होईल. हा, पण तुम्ही आता जास्त टेन्शन नका घेऊ. हा.
हो, आता टेन्शन येतच की नाही का, माझा मुलगा पण छोटाच आहे ना, त्याच्यावरती लहानपणीच जबाबदाऱ्या आल्यात ना.
हा,
तो
जबाबदाऱ्या आल्या, बरोबर.
काम करून तो नाही का कॉलेज पण करतो ना.
हो, कॉलेज पण करतो आणि काम पण करतो.
हो हो
बापरे. नाही नाही, स्वामी सगळी शक्ती देतील ताई. हा,
हो ना. आता मला स्वामींकडे दुसरं काहीच नाही मागायचं की नाही का, माझ्या फक्त मुलांना व्यवस्थित राहू द्या.
मी शेअर करते. होणार होणार, सगळं व्यवस्थित होणार ताई. मी शेअर करते हा ताई.
हो हो. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
मॅडम हॅलो.
श्री हा बोला ताई.
हा, परत जर नाही का मी फोन जरी केला तर मग नाही का असं <laughs> मला ते म्हणायचंय.
हा बोला. हा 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 करत जा करत जा. हा, मी फ्री असली तर नक्की उचलेल आणि सायलेंटवर असतं ना माझा फोन.
हो, मी दोन तीन वेळा प्रयत्न केला पण नाहीच लागला ना. म्हणलं मला अनुभव शेअर करायचा आहे स्वामींचा.
अच्छा अच्छा. हां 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 मी शेअर करते हा ताई.
हां हां चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.